मकर रास. मकर राशीसाठी हा सप्ताह तुमची निर्णय क्षमता वाढविणारा असा जाणार आहे. ह्या सप्ताहामध्ये आपण ठरविलेल्या प्रत्येक योजना सफलच होतील आणि आपण त्या सगळ्यांमुळे खूप प्रसन्न असणार आहात. आपण कोणतेही निर्णय अगदी धडाडीने घ्याल, त्यामुळे आपल्याला क्षितिजही विस्तृत झाल्यासारखे वाटेल आणि आपण जास्त परिश्रम कराल. जे काही टार्गेट किंवा ध्येय आपण ठरविलेले होते ते पूर्ण होण्याची ह्या सप्ताहामध्ये जास्त शक्यता दिसत आहे. सोबतच आपण काहीतरी नवीन योजना आखाल, आपल्या कार्यक्षेत्राच्या आधारे नवीन काम कराल आणि त्यामुळे आपल्यावर जबाबदाऱ्या पहिल्यापेक्षाही जास्त प्रमाणामध्ये वाढतील. सोबतच स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी तुम्ही भरपूर कष्ट कराल, मेहनत कराल. आपण जे कोणतेही काम करत असाल किंवा करणार असाल तर त्यामध्ये आपल्याला आपल्या संपूर्ण कुटुंबाची साथ मिळेल. सोबतच आपले वरिष्ठ सोबती किंवा सहकारी मंडळी आपल्याला आपल्या प्रत्येक कार्यामध्ये मदतच करतील आणि त्यामुळे आपण भरपूर आत्मविश्वासाने कोणतेही काम कराल. नवीन उत्साह आपल्यामध्ये संचार करेल. वरिष्ठ मंडळी आपल्या कामाचे कौतुक करतील आणि त्याबरोबरच आपल्या आर्थिक लाभातही भरपूर वाढ होण्याची शक्यता आहे. आपल्याला जर प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यामध्ये प्रगती हवी असेल तर आपल्याला आधी येणारी आव्हाने स्वीकारावे लागतील आणि त्यातूनच नवीन अनुभव आपल्या वाट्याला येतील आणि प्रगतीचा मार्ग आपल्यासाठी खुला होईल. तरी येणारे प्रत्येक आव्हाने स्वीकारा आणि पूर्णही करून दाखवा. आपण जर कोणते कमिशनचे किंवा ट्रेडिंगचे काम करत असाल तर आपल्याला ह्या सप्ताहामध्ये अपेक्षित यश मिळण्याची दाट शक्यता आहे. दीर्घ मुदतीची जर आपण कुठे गुंतवणूक केलेली असेल किंवा जमीन, स्थावर मालमत्तेपासून तुम्ही एखादा व्यवहार करणार असाल ह्या सप्ताहामध्ये तर त्यामधूनही भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला आर्थिक लाभ मिळण्याची दाट शक्यता दिसत आहे. तरी तुम्ही याचा लाभ घ्या. तुम्ही एखादे दानधर्म किंवा पूजापाठ यासारख्या धार्मिक कार्यावर पैसे खर्च करण्याची शक्यता आहे, परंतु या कार्याचा संपूर्ण लाभ आपल्या पूर्ण परिवाराला मिळेल आणि आपण अध्यात्माकडेही ओढले जाल. जे कोणी विवाह इच्छुक असतील तर त्यांची विवाह जुळण्याची शक्यता आहे किंवा एखाद्या स्थळाकडून तुम्हाला सकारात्मक प्रतिक्रिया मिळू शकेल. तरी तुमचे जे काही प्रयत्न चालू आहे ते प्रयत्न चालूच ठेवा. जे कोणी रिलेशनशिपमध्ये असतील तर त्यांना त्यांच्या पार्टनरची त्यांच्या प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये साथ मिळेल. सोबतच त्यांची उत्तम प्रगतीही होईल तुमच्या साथीमुळे आणि यामुळे आपण दोघेही भरपूर प्रसन्न असाल. व्यावसायिक वर्गाला ह्या सप्ताहामध्ये अपेक्षेप्रमाणे लाभ मिळतील. सोबतच आर्थिक फायदाही जास्त प्रमाणामध्ये होण्याची शक्यता दिसत आहे. आपल्या महत्त्वाकांक्षा या सगळ्यांमुळे वाढतील आणि पुढील वाटचालीसाठी आपण सज्ज व्हाल. एखादी नवीन करार तुम्ही जर करणार असाल ह्या सप्ताहामध्ये तर नक्कीच करू शकता. यामधूनही आपल्याला भरपूर आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. सोबतच व्यवसायाच्या विस्तारासाठी तुम्ही बऱ्याच दिवसांपासून प्रयत्न करत होता तर त्या संदर्भात जे काही वाटचाली आहे, जे काही तुमचे प्रयत्न आहे ते पुढच्या दिशेने चालू ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढे जाऊन हवे तसे परिणाम नक्कीच मिळतील. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी आपल्याला मिळालेले उद्दिष्ट तुम्ही पूर्ण कराल. सोबतच आपण घेतलेल्या निर्णयामुळे आपले वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुमचे भरभरून कौतुकही होईल. परंतु एक गोष्ट जरा जपूनच करा आणि ती म्हणजे तुमच्या बोलण्यावर थोडंसं संयम ठेवा, नाहीतर नकळतपणे तुम्ही कोणाचे तरी मन दुखवाल. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या सहकारी मंडळींपैकी असेल कोणाचे किंवा घरी येऊन तुम्ही कोणाचेही मन दुखवण्याची शक्यता आहे. तरी कोणतीही परिस्थिती असो, काहीही झालेलं असो, थोडंसं आपल्यावर बोलण्यावर संयम ठेवण्याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. तरुण वर्गाला मात्र हा सप्ताह भरपूर नवीन गोष्टी घडविणारा, करून दाखवणारा असं जाणार आहे. तुमच्या निर्णय क्षमतेमुळे तुम्हाला क्षितिजही आकाशही तुमच्या समोर छोटे झालेले वाटत असणार आहे. तुमच्याकडे भरपूर संधी चालत येतील, आपल्यासमोर अचानकपणे प्रकट होतील असंही म्हणायला हरकत नाही. फक्त तुम्ही त्याचा कसा लाभ घेता, त्याचा कसा वापर करून घेता, तुमच्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हणा किंवा तुमच्या जीवनामध्ये स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी या संधीचा तुम्ही कसा वापर करता हे फक्त आणि फक्त तुमच्यावर आहे. आणि ही संधी मिळालेली आहे, अजिबात त्या संधी सोडू नका, नक्कीच तुम्ही फायदा घ्या. यामधून तुमची जी काही स्वप्न तुम्ही बघितलेले आहेत ती नक्कीच पूर्ण होणार आहेत, तसे योग आहेत. फक्त कष्ट आणि मेहनत अजिबात सोडू नका. प्रत्येक गोष्टीसाठी तयार राहा, कंबर कसून तयार राहा, बघा यश नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. महिला वर्गाला मात्र हा सप्ताह भरपूर शुभ असा जाणार आहे. प्रवास करण्याचे योग आहेत. बऱ्याच दिवसांपासून आपण याच्या विचारात होता तर हीच ती वेळ आहे. हवे असेल त्या ठिकाणी जा, प्रवासाला जा, फॅमिलीसोबत जा किंवा मित्रमैत्रिणींसोबत जा, हरकत नाही. परंतु जाण्याचे योग आले तर नक्कीच जा, त्यामधून तुम्हाला आनंदच मिळणार आहे. जर तुम्ही लेखन क्षेत्रामध्ये असाल तर आपल्याकडून खूप उत्तम लेखन होईल आणि भरपूर प्रमाणामध्ये ते प्रसिद्धही होण्याची शक्यता आहे. तरी आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या कौशल्यांना वाट मोकळी करून द्या, जरा व्यक्त होण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि स्वतःची वेगळी अशी ओळख निर्माण करा. विद्यार्थी वर्गाला मात्र हा सप्ताह त्यांच्या अपेक्षेप्रमाणे निकाल लागण्याची शक्यता आहे. सोबतच एकाग्रतेमध्येही भरपूर वाढ झालेली दिसून येईल आणि तुमचे मनही शांत असेल. अभ्यासामध्येही तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये वाढ कराल आणि त्यामधून तुम्हाला हवे असलेले क्षेत्र मिळण्यासाठी तुम्ही एक पायरी पुढे गेले आहे असं म्हणायलाही हरकत नाही. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांच्या नवीन ओळख्या होतील, त्याचा फायदा आपण आपल्या अभ्यासामध्ये करून घ्याल. सोबतच एखाद्या शिक्षकाची नोकरीही करण्याची तुम्हाला संधी मिळू शकेल. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा सप्ताह खूप उत्साहाचा असं जाणार आहे, परंतु आपली तब्येत तुम्ही अगोदर सांभाळा, कारण एकदम काही व्याधी किंवा काही त्रास आपल्याला होण्याची शक्यता आहे. अचानकपणे तुम्हाला थकवा पण येईल, तर प्रथम आपले आरोग्य आणि नंतर बाकीचे काम करा. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्याला नवीन आव्हाने, नवीन अनुभवे देणारा असा जाणार आहे. तरी प्रत्येकाने प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.